आंदोलकांसाठी जेवण नेणाऱ्या गाड्या रोखल्या. माजी आमदार विक्रम सावंत यांचा मुंबईत पोलिसांशी वाद. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. या आंदोलनात सहभागी होणाऱ्या मराठा बांधवांना जेवण घेऊन जाणाऱ्या गाड्या मुंबईत पोलिसांनी रोखल्या आहेत. याबाबत माजी आमदार विक्रम सावंत यांनी पोलिसांना याबाबतीत जाब विचारत आक्रमक पवित्रा घेतला. विक्रम सावंत आणि मुंबई पोलिसात जोरदार वाद झाला. यानंतर पोलिसांनी मुंबईतील अटल सेतूवर गाड्या सोडून दिल्या. यानंतर मराठा आंदोलक शांत राहून आझाद मैदानावर दाखल झाले आणि यावेळेस विक्रम सावंत यांनी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनात सहकार्य करत आणि सहभागी होत पाठिंबा दिला. आंदोलनासाठी जत शहरातील अनेक मराठा समाजातील समाजबांधव मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मुंबई येथील आझाद मैदानावर येणाऱ्या मराठा बांधवांची उपासमार होत असल्याने विक्रम सावंत हे त्यांच्या सहकाऱ्यांसह मराठा बांधवांना जेवण घेऊन निघाले होते. यावेळी त्यांच्या गाड्या अटल सेतूवर अडवल्या गेल्या. यावेळी सावंत यांनी पोलिसांना गाड्या का अडवताय असा जाबही विचारला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.